BDS यामध्ये सुद्धा तुम्ही करिअर चांगल्या पद्धतीनं बनवू शकता. जर समजा आपल्याला कमी फीजमध्ये BDS करायचं असेल, जरी समजा तुमचा सध्या प्लॅन नसेल की आपल्याला BDS करायचं नाही, तरी सुद्धा एक इन्फॉर्मेशन देणारा हा व्हिडिओ आहे. जर फ्युचरमध्ये तुमचा प्लॅन बदलला, स्कोअरनुसार जर समजा तुम्हाला BDS करण्याचं काम पडलं, तर ही जी माहिती मी देतोय तर ही माहिती तुम्हाला खूप कामाची पडू शकते. जसं की समजा काल आपण MBBS fee structure first इयरमध्ये किती लागतं तर याचा स्टडी केला, तर आज आपण काय करतोय तर BDS कमी फीजमध्ये नेमकी कुठं ॲडमिशन होईल तर हे सविस्तर बघूया. तर बघा महाराष्ट्रामध्ये तर सुरुवातीला आपण स्क्रीनवर जे कॉलेज घेतोय तर ते आहे मित्रांनो हिंगोलीचं. आता हिंगोलीचं जे कॉलेज आहे डॉक्टर हेडगेवार डेंटल कॉलेज हिंगोली. आता हिंगोलीच्या कॉलेजमध्ये जर मागच्या वर्षीच्या फीजचा जर आपण विचार केला तर 2023-24 या वर्षासाठी जी ट्युशन फी होती तर ती होती 1,86,956 रुपये. तर ही ओपनची फीज होती. जर समजा तुम्ही SC ST या कॅटेगरीमध्ये असाल तर ट्युशन फी जी आहे तर ती पूर्णपणे माफ होत असते, स्कॉलरशिपमध्ये परत येते. तर त्यामुळं जर समजा राऊंडमधून जर अलॉटमेंट झालं तर हे जे 1,86,956 रुपये आहेत तर ते झिरो होतात. ठीक आहे. आता यानंतर जी डेव्हलपमेंट फी आहे तर ती 28,044 रुपये. आता जर समजा तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला एकत्रित 2,15,000 रुपये पे करायचे. यामध्ये हॉस्टेल मेसचा कोणत्याही प्रकारचा समावेश आपल्याला केलेला दिसत नाही. महाराष्ट्रामधील असे BDS college की ज्याचं फी स्ट्रक्चर कमी असतं दरवर्षी, तर याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये सध्या करतोय. बघा आता जर समजा तुम्ही ओपनमध्ये असाल तर 2,15,000, पण जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर याला तुम्हाला सवलत मिळते. तुम्ही जर OBC EWS मध्ये असाल तर तुम्हाला ही जी रक्कम आहे तर ही 50% कमी होऊन जाईल. ओके, आणि तुम्ही VJNT मध्ये असाल तर अजून कमी होऊन जाईल. या कॉलेजमध्ये हॉस्टेल मेस आहे हिंगोलीच्या. आता हिंगोलीच्या कॉलेजमध्ये जी हॉस्टेलची फी आहे तर ती पर ॲनम 35,000 रुपये आहे आणि जी मेस आहे तर ती पर ॲनम 40,000 रुपये. असं एकत्रित तुमचं 75,000चं टोटल हिंगोली डेंटल कॉलेजमध्ये बनतं. ठीक आहे, तर हे तर झालं हिंगोलीचं कॉलेज. आता जर समजा आपण पुणे या साईडच्या कॉलेजचा विचार केला, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रेफरन्स असतो की सर पुण्यामध्ये एखादं सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट BDS college आहे का आणि त्याचं फी स्ट्रक्चर नेमकं किती. पुण्याला जे सेमी गव्हर्नमेंट म्हणजे जे प्रायव्हेट कॉलेज आपण म्हणतोय BDSचं, तर आपण घेऊया DY Patil dental school. स्क्रीनवर सध्या तुम्हाला दिसतंय ट्युशन फी जी आहे तर ती आहे जनरलसाठी 3,31,819. म्हणजे जर पुण्या साईडचे जर कॉलेज घ्यायचे असतील तर तुम्हाला फी स्ट्रक्चर थोडं वाढून जाईल यामध्ये. SEBC 1,65,910 आणि OBC 1,65,910, SC ST दोघांना सुद्धा ट्युशन फी 0 दिलेली दिसते आपल्याला स्क्रीनवर, तुम्हाला दिसतं PDF कॉलेजचं DY Patil dental school पुण्यामधलं कॉलेज, आणि डेव्हलपमेंट फी वेगवेगळी आहे. तर त्यामुळे जर एकत्रित जर आपण टोटल केली तर जनरलसाठी 3,65,000 पर ॲनम पर इयरची फी, SBC साठी 1,82,500 SEBC नंतर OBC साठी 1,99,091, SC साठी 0 आणि VJ, NT, SBC, ST तर यांच्यासाठी 33,181 रुपये. आणि जर समजा तुम्हाला अजूनही या कॉलेजमध्ये जर समजा तुम्ही ॲडमिशन केली, जसं की समजा या हिंगोलीच्या कॉलेजमध्ये आपण फक्त ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी बघितली, तर त्या PDF मध्ये जे अजून इलिजिबिलिटी फी असते युनिव्हर्सिटीची तर ती दिलेली नव्हती. आणि अजूनही इतर लायब्ररी, लॅबोरेटरी डिपॉझिट असतात तर ते सुद्धा त्या PDF मध्ये इन्क्लूड केलेलं कुठे दिसत नव्हतं. तर आता यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. जसं की समजा इलिजिबिलिटी फी जी असते युनिव्हर्सिटीची तर ती 8,000 रुपये आहे ओपन आणि SEBC साठी, आणि OBC साठी 2,600 रुपये, SC, ST, VJNT यांच्यासाठी सुद्धा 2,600 रुपये युनिव्हर्सिटी फी. आणि लायब्ररी, लॅबोरेटरी डिपॉझिट सर्वांसाठी सारखं आहे, ते आहे 25,000 रुपये. जर समजा तुम्ही जिजाऊ अकॅडमीचं Paid counseling घेण्यासाठी इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, नक्की तो व्हिडिओ बघा, म्हणजे Paid counseling कशा पद्धतीने चालतं तर ते तुमच्या लक्षात येईल. आता हे तर झालं पुण्याचं कॉलेज, यापेक्षा अजून स्वस्तामध्ये कुठं BDS करता येईल का? तर महाराष्ट्रामध्ये तर अजून एक कॉलेज आहे की जे आहे धुळ्याचं ACPM. आता ACPM धुळ्याचं जे कॉलेज आहे तर त्याचं फी स्ट्रक्चर सुद्धा स्क्रीनवर सध्या तुम्हाला दिसतं. जर समजा आपण 2023-24 याचा जर विचार केला तर ॲडमिशन फी 1500 रुपये आहे, नंतर ट्युशन फी 2,15,000 रुपये आहे, जे कॉशन मनी आहे तर ते 40,000 रुपये वन टाइम पहिल्याच वर्षी फक्त, हॉस्टेल डिपॉझिट सुद्धा 40,000 रुपये. आणि हे एकत्रित जर का आपण केलं तर हे 3,41,500 फर्स्ट इयरला पडतात धुळ्याच्या कॉलेजमध्ये. पण जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये नसाल, महाराष्ट्रामध्ये जर BDS करायचं आणि एवढा खर्च जर करायचा तर यापेक्षा तुम्ही जर आउट ऑफ स्टेट जसं की समजा मध्य प्रदेशमध्ये जर का तुम्ही BDS केलं तर मित्रांनो 2 लाख ते 3 लाख पर इयरमध्ये हॉस्टेल मेससह तुमचं BDS होऊ शकतं. तर त्यामुळं BDS कमी खर्चामध्ये महाराष्ट्रात जर कुठं मिळत नसेल तर नक्कीच मध्य प्रदेश म्हणजे MP हे एक चांगलं ऑप्शन आपल्यासाठी उपलब्ध आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.